नमस्ते मैत्रिणींनो, आज आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज बघायचं आहे आपल्याला मोगऱ्याचं झाड. तर माझ्याकडे हे बघा स्टार मोगरा आहे. तर त्याला बघू शकता किती फुलं आलेले आहेत. तर या सीझनमध्ये भरपूर प्रमाणात फुलं दिले आहे त्याने. हे बघा, दिसायला किती छान दिसतात ते. तर मैत्रिणींनो, हे मोगऱ्याचं झाडाला ना फेब्रुवारी महिन्यात जर त्याच्यावर काम केलं ना तर मग असं आपल्याला रिझल्ट भेटतो. तर भरपूर प्रमाणात फुलं येतात. मग तेव्हा त्याला फेब्रुवारी महिन्यात त्याला छाटणी करायची, खतं द्यायचे आणि मग त्यानंतर ते झाड चांगलं प्रमाणात वाढतं. मग त्याची चांगली वाढ झाल्यावर मग आपल्याला भरपूर प्रमाणात फुलं येतात. म्हणजे सीझनप्रमाणे जर त्याच्यावर आपण काम केलं तर मग ते भरपूर प्रमाणात फुलं देतं आपल्याला. तर बघू शकता माती बघा, ही मी मागे कंपोस्ट टाकलेलं होतं. तर ही बघा माती, ही माती अशी उकरून टाकायची, कडक होऊ द्यायची नाही. तर तुम्हाला खत दिसत असेल आणि मागे मी चॉकची पावडर पण टाकलेली होती, त्याचा पण एक व्हिडिओ केलेला आहे. तुम्ही बघत असाल माझा व्हिडिओ रेग्युलर तर तुम्हाला दिसलं असेल. तर चॉकची पावडर पण चांगली काम करते. तर त्याच्यात भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं ना, तर मग त्यानंतर चांगले फुलं आले बघा. तर बघू शकता हे बघा, असे सुकलेले फुलं काढून टाकायचे मैत्रिणींनो. हे बघा, इथून अशी फांदी पूर्ण कट करून घ्यायची. आणि जेव्हा हे फुलं येतात ना आणि फुलं येऊन गेले ना तर त्यानंतर छाटणी करायची त्याची, वरवरच्या फांद्या अशा कट करून टाकायच्या. हे बघा, हे असे फांद्यावरच्या कट केल्या की मग नवीन फांदी आल्यावर फुलं येतात. हे तर तुम्हाला आता कळलंच असेल, माझा चॅनल तुम्ही बघत असाल तर. तर जसं आता गुलाबाचं असतं ना, तर मग त्याची पण आपण छाटणी करतो. तर हे बघा, इथे याची पण मी वरची हे काढून टाकते. तर मग याचे हा तिसरा बहार आलेला आहे फुलांचा. तर मग हे बघा, इथून असं कट दिला तर मग फुलं पण नवीन फांदी आल्यावर फुलं येतात. तर मैत्रिणींनो, तुमच्याकडे तो मोगरा असेल ना, अजून पण फुलं आलेले नसतील तर मग तुम्ही त्याच्यावर काम करायचं, खतं द्यायचे त्याला. आणि आज मी काय लिक्विड खत देणार आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे की त्याच्यावर कोणतं जास्त लिक्विड काम करतं आणि मग फुलं यायला मदत होते. तर मैत्रिणींनो, वेळेवर पाणी खत दिल्यावर मग असा आपल्याला रिझल्ट भेटतो.
तर तुमच्याकडे मोगऱ्याचं झाड आहे का नाही, फुलं आले का नाही, ते पण तुम्ही कमेंट करून सांगू शकता. कोणतं मोगरा आहे? मोगऱ्यात बी बरेच प्रकार आहेत, मोती मोगरा, स्टार मोगरा, असे 2-3 प्रकार आहेत मोगऱ्यामध्ये पण. तर मला माझ्याकडे दुसरा पण एक मोगरा आहे आणि हा पण मला छान वाटतो, स्टार मोगरा. तर मग मी तो आणलेला होता आणि याच्यात लावलेला होता. तर मग ह्या वर्षी त्याने भरपूर प्रमाणात फुलं दिले. तर मैत्रिणींनो, आज मी कोणतं लिक्विड देणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे आपलं ताक असतं ना, ते ताक देणार आहे आज. तर मागच्या वेळेस बी मी चॉकची पावडर दिलेली होती ना, आता पण हे ताक देते. तर तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही पण आता देऊ शकतात, फुलं नसतील आलेले. तर मग हे ताक पण आपल्या झाडांवर चांगल्या प्रमाणे काम करतं. त्याच्यात तर कॅल्शियमचं प्रमाण चांगलं असतं, सगळे महत्त्वाचे घटक त्याला भेटून जातात, पोषक तत्वे भेटून जातात. आता प्रत्येक व्हिडिओत मी सांगितलेलंच आहे की खत जे आपण देतो ना, त्याच्यात सगळ्या प्रमाणात पोषक तत्व असतातच. त्याच्यात नायट्रोजन असतं, पोटॅशियम असतं, फॉस्फरस असतं. आता आपले जे घरगुती खतं राहतात ना, आता चहापत्ती, चहा पावडर आहे, त्याच्यात भरपूर प्रमाणात नायट्रोजन असतं. केळाची साल जर तुम्ही आता टाकली तर त्याच्यात पण पोटॅशियम असतं, तर ते तर अजून फुलं यायला जास्त मदत करतं. तर तुमच्याकडे सध्या आता ती पण पावडर असेल ना, चहा पावडरची पावडर, केळाची सालची पावडर, तर तीसुद्धा आता तुम्ही देऊ शकतात. तर ते पण फुलं यायला चांगलं काम करतं त्याच्यावर. तर असे थोड्या थोड्या प्रमाणात सगळ्या गोष्टी असतात त्याच्यात. मग त्याच्यातून आपल्या झाडाला पोषक तत्व भेटून जातात ना, तर मग झाड पण व्यवस्थित फुलं यायला हे करतं. तर मैत्रिणींनो, आत्ता तुमच्याकडे याची पण साल असेल ना बटाट्याची, जर बटाटे सुकून ठेवलेले असतील तर त्याची पण साल जर टाकली ना तुम्ही, तर ती पण काम करते. तर ते पण तेव्हा पण फुलं येतात मग. तर टाकू शकता मग तुम्ही कंपोस्ट पण टाकू शकतात. मागे मी टाकलेलं होतं कंपोस्ट, तर तुमच्याकडे पण असेल वर्मी कंपोस्ट, जे पण खत असेल ते पण तुम्ही टाकू शकता. तर त्यानंतर मग आपल्याला फुलं येतातच झाडावर. तर आता पावसाळ्याचा सीझन चालू आहे ना, तर मग त्याच्यामुळे तुम्ही हे झाड पावसामध्ये बी ठेवलं तरी चालेल आणि ऊन पण लागायला पाहिजे झाडांना. पहिली गोष्ट म्हणजे ऊन पाहिजे झाडांना. उन्हामध्ये ठेवा ते झाड जर फुलं येत नसतील तर. तर चांगल्या प्रमाणात सूर्यप्रकाश भेटल्यावर मग झाडं बरोबर आपल्याला फुलं देतात. तर बघा मैत्रिणींनो, मग कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.